नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आचारसंहिता आणि आपली शिक्षक पात्रता परीक्षा याच्या संदर्भात सविस्तरपणे बोलणार आहोत. आणि तुमच्या मनामध्ये जो काही सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे याच्याविषयीच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बोलणार आहोत. आता तुम्हाला पडलेला प्रश्न हा आहे की आता आचारसंहिता तर लागलेली आहे, मग या आचारसंहितेच्या काळात आपली शिक्षक पात्रता परीक्षा जी की दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी होणार आहे, तर मग ही परीक्षा होणार किंवा नाही या संदर्भात तुमच्या मनामध्ये जबरदस्त प्रश्न पडलेला आहे आणि याच्यामुळेच खूप जण टेन्शनमध्ये आलेले आहेत टेन्शनमध्ये आलेले आहेत. आता मागं दोन दिवसापूर्वीच मी तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की आपली शिक्षक पात्रता परीक्षा पुढे जाणार नाही आणि आपल्या आचारसंहितेचा आणि शिक्षक पात्रता परीक्षेचा याचा क्लॅश होणार नाही, आणि जर पुढे जाणार असेल तर कोणत्या तीन कारणामुळे ती पुढे जाऊ शकते हे सांगितलं होतं आणि ते तिन्ही कारण सध्याच्या घडीला घडलेले नाहीयेत. आता आपली निवडणूक कधी आहे तर आपली निवडणूक आहे वीस तारखेला, म्हणजे मतदान आहे वीस तारखेला आणि निकाल आहे तीस तारखेला. आणि आपली परीक्षा कधी आहे तर दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला. आणि मी त्याच दिवशी सांगितलं होतं की आपली परीक्षा पुढं जाण्याची शक्यता नाहीच. मी जे बोलतोय ते खरं असतं, खोटं सांगत नाही आणि सध्याच्या घडीला तसंच झालेलं आहे. आपली परीक्षा दूर दूरपर्यंत बदलणार नाही. जी तारीख आहे दहा नोव्हेंबर तीच होणार आहे, कारण मतदान हे परीक्षेच्या दुसऱ्या दिवशी किंवा आदल्या दिवशी सुद्धा नाही आहे. मतदान हे डायरेक्ट वीस तारखेला आहे, त्यामुळं आपली शिक्षक पात्रता परीक्षा पुढे जाणार नाही. आता जे काही उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा पुढे जाणार म्हणून बसले होते आणि आचार आदर्श आचारसंहितेमध्ये आपली शिक्षक पात्रता परीक्षा आहे म्हणून होणार नाही या हिशोबात बसले होते, त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. आणि जे उमेदवार अभ्यासच करायला सुरुवात केले नव्हते, फॉर्म आल्यानंतर बघू, फॉर्म सुटल्यानंतर बघू, मग बघू, क्लास लावून हे करून असं करून बसले होते, आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, कानातून धूर निघालेला आहे, समोर त्यांच्या अंधारच अंधार दिसत आहे.
करावं काय? आणि बरेचसे याच्यामध्ये असे सुद्धा उमेदवार आहेत की जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्र्यांचा लाडका भाऊ योजना याच्या अंतर्गत कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये लागलेले आहेत आणि यांचा दिवसभरातला निम्माच्या निम्मा वेळ, अर्धा वेळ तर हे त्या प्रशिक्षणामध्ये जात आहे. मग ते कार्य करून प्रशिक्षण घेऊन थकून वगैरे येत आहेत घरी येऊन, मग त्यांना समोर दिसत आहे आपली शिक्षक पात्रता परीक्षा. याच्यामध्ये त्यांना पास करायचं आहे, कसं पास करायचं हे सुद्धा समजत नाहीये, खूप अंधारी येते. मग कमी वेळात कसं पास करावं, काय करावं हे सुद्धा समजत नाहीये. असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. या सर्वांच्या कचाट्यामध्ये जे सापडलेले आहेत आणि याच्यामध्ये असे काही उमेदवार आहेत किंवा अशा काही उमेदवारी नाहीत ज्या की परीक्षा देणार आहेत, त्याच्यातल्या खूप गृहिणी आहेत, ते सुद्धा प्र मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेमध्ये सुद्धा लागलेले आहेत आणि घरचं काम ते काम सर्व करून सुद्धा त्यांना वेळ कमी भेटत आहे. याच्यामुळे खूप गंभीर समस्या निर्माण झालेली आहे आणि आता त्यांना कळून चुकलेलं आहे की परीक्षा लांबणार नाहीये. आपल्याकडे जेमतेम वीस ते पंचवीस दिवसाचा कार्यकाळ शिल्लक राहिलेला आहे आणि या दिवसांमध्ये परीक्षा कशी क्रॅक करायची हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता हे सगळे प्रश्न आहेत, याच्यावरला काय उपाय आहे ते सुद्धा सांगू, पण सर्वप्रथम परत एकदा सांगतोय, आणखीनही जे उमेदवार परीक्षा पुढं जातील या ह्याच्यावर बसलेले आहेत ते कधीही पास होणार नाहीत, परीक्षा पुढं जाणार नाही, परीक्षा पुढं जाणार नाही. आपली परीक्षा ही पूर्वनियोजित आहे, पूर्वनियोजित परीक्षा ही पुढं जात नसते आणि आपल्या परीक्षेचा निकाल सुद्धा नंतर लागणार आहे. आचारसंहितेमध्ये तर लागत नाही, आपल्या परीक्षेचा निकाल लागायला वेळ लागतो, पण आचारसंहितेमध्ये परीक्षा घ्यायला कसलीही हरकत नसते जर ती परीक्षा पूर्वनियोजित असेल, त्याची तारीख अगोदर जाहीर झालेली असेल, त्याचे फॉर्म भरून झालेले असतील आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेसोबत घडलेल्या आहेत, त्यामुळं परीक्षा कदापि पुढं जाणार नाही. मग आता याच्यामध्ये खूप जणांना ट्रेनिंगसुद्धा आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यामुळं अभ्यास वगैरे होत नाहीये. मग आता काय करावं असा प्रश्न पडलेला आहे. मग आता ह्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये अभ्यास होईल का असा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. काळजी करू नका, वेळ आणखीनही गेलेली नाहीये, एक एक मिनिट महत्त्वाचा आहे. आता तुम्ही जे काही युवा प्रशिक्षण योजना करताय त्याच्यामध्ये तुम्ही जात असाल तर त्याच्याकडे सध्या दुर्लक्ष करा. त्या वेळेसुद्धा शाळेमध्ये अभ्यास करा, तिथल्या मुख्याध्यापकांना सांगा, शाळेतल्या शिक्षकांना सांगा की मला असा असा अभ्यास करायचा वेळ द्या, ते देतील, त्यांना विनंती विनंती करा आणि ह्या राहिलेल्या दिवसामध्ये होता होईल तेवढा अभ्यास करा.
एक एक मिनिट, एक एक सेकंद महत्त्वाचा आहे आणि त्याचा लाभ घ्या. करायला गेलं तर खूप काही आहे, इतक्या कमी दिवसामध्ये सुद्धा टी ई टी पास करता येते तुम्ही परिश्रम घेतले तर. आता मी याच्यामध्ये काय योगदान देऊ शकतो, तर याच्यामध्ये मी सध्या असं एक योगदान देऊ शकतो, पेपर एकचा जो परिसर अभ्यास आहे त्याच्यामध्ये तीस पैकी पंचवीस सव्वीस मार्क मी मिळवून देऊ शकतो. याच्यासाठी पण तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्याच्यासाठी आपण काही नोट्स अवेलेबल केलेल्या आहेत, त्या नोट्स तुम्ही ॲज it is follow केल्या आणि मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका परिसराभ्यासच्या फॉलो केल्या तर कमी वेळामध्ये तुम्हाला परिसराभ्यास क्लिअर होऊन जातो. आणि तीस मार्काचा आहे मानसशास्त्र पेपर एकचं, ते सुद्धा मी कव्हर करून देतो. सध्या आपल्या नोट्सचं, मानसशास्त्राच्या नोट्सचं काम चालू आहे, ते काम लवकरच पूर्ण होईल आणि हे काम पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत पूर्ण होईल. सत्तावीस तारखेपर्यंत तुम्हाला मानसशास्त्राच्या नोट्स मिळून जातील. इतक्या दिवसामध्ये मानसशास्त्र पूर्ण होऊन जाईल. चार दिवसामध्ये तुमचं मानसशास्त्र परफेक्ट होऊन जाईल. इतक्या साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये नोट्स ह्या बनवलेल्या आहेत. पेपर एकचा विषय क्लिअर झाला. पेपर एक परिसर अभ्यास तीस मार्काचं मी देतोय, मानसशास्त्र सुद्धा मी तुम्हाला तीस मार्काचं देतोय. साठ मार्क तुम्हाला इथं झाले, उरले फक्त किती, तीस मार्क. तीस मार्क हे तुम्हाला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, गणितामध्ये घ्यायचं, तेवढ्या मार्क तुम्हाला पडू शकत नाही आहेत का? मराठी सोपं असतं, जर तुम्ही हिंदी घेतला असेल तर हिंदी सोपं जाईल, इंग्लिश घेतला असेल तर इंग्लिश सोपं जाईल आणि गणितसुद्धा सोपं असतील. जर तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिका फॉलो केल्या असतील तर त्या तुम्हाला गणितामध्ये सुद्धा चांगले मार्क्स मिळून जातील. त्यामुळं घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. इतक्या पंधरा वीस दिवसामध्ये सुद्धा टी ई टी क्रॅक होऊ शकतो. महत्त्वाचा विषय आहे की जो आपण मग परिसर अभ्यासमध्ये नापास होतो, परिसर अभ्यास आपल्याला समजत नाही, त्या परिसर अभ्यासच्या तीस मार्काच्या नोट्स मी तुम्हाला देतोय आणि त्यातल्या त्यात मानसशास्त्राच्या नोट्स सुद्धा मी तुम्हाला देतोय. हे साठ मार्क मी तुम्हाला आयते देतोय, त्या आयते मार्काचा फायदा घ्या आणि जेवढे काही नोट्स देतोय, जेवढं काही सांगतोय फक्त तेवढं फॉलो करा. जेवढं तुम्ही एवढं जेवढं सांगतोय, जेवढं दिलेलं आहे तेवढं जर फॉलो केला तर शंभर टक्के तुम्ही टी ई टी पास होऊ शकता. हे झालं पेपर एकचं. आता उरला पेपर दोनचा प्रश्न. पेपर दोन पास करायला एकदम इझी गोईंग आहे, जास्त कष्ट घेण्याची गरज नाही आहे, जास्त आकांड तांडव करण्याची गरज नाही आहे, जास्त इकडे फिरण्याची गरज नाही आहे, जास्त तिकडे फिरण्याची गरज नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सामाजिक शास्त्र आहे त्यांचं सामाजिक शास्त्र साठ पैकी पन्नास मार्क मिळवून देण्याची गॅरंटी माझी असेल. फक्त ज्या काही नोट्स आहेत त्या नोट्स तुम्ही फक्त प्रॉपर फॉलो करा. साठ पैकी पन्नास मार्क सांगतोय, साठ पैकी पन्नास मार्क त्या नोट्समधून तुम्हाला आराममध्ये मिळून जातील. ह्या वीस दिवसामध्ये तुमचं सामाजिक शास्त्र आराममध्ये क्लिअर होऊन जातं. आणि उरतो प्रश्न मानसशास्त्राचा, मानसशास्त्राच्या नोट्ससुद्धा पेपर दोनच्या मी देत आहे.
तुम्हाला पेपर दोनचं ज्यांचा सामाजिक शास्त्र विषय आहे त्यांना नव्वद मार्क मी तुम्हाला आयते तुमच्या झोलीमध्ये टाकतोय. त्या नव्वद मार्क कसं घ्यायचे ते मी तुम्हाला सांगितले. फक्त तुम्ही मानसशास्त्राच्या ज्या काही आपण नोट्स देणार आहे ते तीस मार्क फॉलो करा. नोट्स सामाजिक शास्त्राचे आयते सामाजिक शास्त्राचे साठ मार्क देतोय ना मी. जेवढ्या काही आपण नोट्स सामाजिक शास्त्रासाठी काढलेल्या आहेत त्या परचेस करा. एक्सपेन्सिव्ह आहेत, थोड्याशा महाग आहेत पण तितक्याही महाग नाही आहेत. आपण हॉटेलमध्ये जेवायला गेले तर आपला हजार बाराशे रुपये खर्च होतो. चाय टपरीवर बसलं तर आपले दोन पाचशे रुपये जातात. त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये आपल्या सामाजिक शास्त्राच्या नोट्स आहेत हो, त्या घ्या. ॲज it is सामाजिक शास्त्राच्या नोट्स पहिल्या शब्दापासून शेवटच्या शब्दापर्यंत जशास तसे फॉलो करा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. आणि ज्यांचं सामाजिक शास्त्र आहे त्यांना आयतं मी नव्वद मार्क देतोय, त्यांना पास व्हायला किती सोपं झालं सांगा बरं. आपले मानसशास्त्राचे तीसच्या तीस मार्क देतोय, परिसर अभ्यासचे साठच्या साठ मार्क देतोय. याच्यापैकी पन्नास मार्काच्या तर शंभर टक्के नोट्स येणार आहेत, म्हणजे प्रश्न येणार आहेत. मानसशास्त्राचे सुद्धा पंचवीस येऊन जातील. पंच्याहत्तर मार्क तुम्हाला इथं पडले व जर तुम्ही प्रॉपर अभ्यास केला, जेवढ्या नोट्स दिल्या तेवढ्या एकदम व्यवस्थितपणे वाचल्या तर आणि तरच, अन्यथा नाही. इथं श्रम केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय, परिश्रम घेतल्याशिवाय, अभ्यास केल्याशिवाय, हार्डवर्क केल्याशिवाय, स्मार्ट वर्क केल्याशिवाय अजिबात पर्याय नाहीये. आता उरतो प्रश्न मराठी आहे, इंग्लिश आहे आणि फक्त मराठी इंग्लिशचा ते साठ मार्क, त्याच्यापैकी तुम्हाला मराठीला आराममध्ये दहा पंधरा मार्क मिळून जातात. तुमचा पॅसेज आराममध्ये सुटून जातो. पाच मार्क इंग्लिशचा असो, पा पाच मार्क मिळून जातात. समानार्थी असो, विरुद्धार्थी असो, हे तर तुम्हाला आयतं येतं हो. मग राहतं काय पास व्हायला? किती सोपं आहे. त्यामुळं घाबरून जाऊ नका, अजिबात घाबरून जाऊ नका. जोपर्यंत मी आहे ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका. फक्त जेवढं सांगतोय तेवढं हे करा. आता असं समजा की ह्या उरलेल्या उरलेल्या ह्या दिवसामध्ये तुम्ही एक बाहुली आहात किंवा एक रोबोट आहात. त्या रोबोटसारखं तुम्हाला काम करायचं आहे आणि मी इकडून तुम्हाला चावी देणार आहे. जेवढी चावी देईल तेवढंच हे करायचं आहे, जेवढं सांगितलं तेवढंच करायचं आहे. तेवढं जर तुम्ही केलं तर शंभर टक्के पास होचाल. पण विनाकारण हे वाचू का ते वाचू, इकडले घेतो तिकडले घेतो, हे घेतो ते घेतो, मार्केटमधला ठोकळा घेतो आणि वाचत बसतो, असलं करू नका. आणखी खूप जणांना प्रश्न असतो की आपण जे काही व्हिडिओज टाकतोय ते व्हिडिओ खूप जण पाहत नाहीत, मला आता व्हिडिओ पाहायला वेळ नाहीये, कमी वेळामध्ये कसा अभ्यास करायचा? तर कमी वेळामध्ये अभ्यास करण्यासाठीच तुमच्यासाठी ह्या नोट्स अवेलेबल केलेल्या आहेत, त्या नोट्सचा तुम्ही फायदा घ्या. इथं स्क्रीनशॉट दिसत आहे, इथं तुम्हाला सगळी प्रोसेस दिसत आहे. आपण तीन प्रकारच्या नोट्स अवेलेबल केलेल्या आहेत. पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत आपल्या मानसशास्त्राच्या नोट्ससुद्धा अवेलेबल होऊन जातील. ज्यांना नोट्स घ्यायच्या आहेत त्यांनी घेऊ शकता. नोट्स घेतल्यानंतर शंभर टक्के तुमचा फायदा होणार आहे, म्हणजे होणार आहे.
परत एकदा आणखीन एकदा सांगतोय की आपली शिक्षक पात्रता परीक्षा पुढं जाणार नाही आणि आपली शिक्षक पात्रता आणि आचारसंहितेचा तीळ मात्र संबंध असणार नाहीये. त्यामुळं परीक्षा परीक्षा पुढं जाईल या आशेवर तर अजिबात बसू नका. आणखीन ही वेळ गेलेली नाहीये. जितका काही वेळ आहे, जितके काही दिवस आहेत त्या दिवसाचा सदुपयोग करा आणि होता होईल तेवढा जास्त अभ्यास करा. नकारात्मक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. जे काही टाइमपास करणाऱ्या गोष्टी आहेत त्यासुद्धा गोष्टीकडे लक्ष देऊ नका. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना नोट्स घ्यायचे आहेत त्यांनी नक्की घ्या आणि नक्की पास व्हा. पैसे गेले हरकत नाही, पण तुमची T E T निघणार एवढी गॅरंटी आपली आहे. त्यामुळं सर्वांनी नोट्स घ्या, ह्या नोट्सचा फायदा घ्या. ज्यांची इच्छा असेल त्यांनी, ज्यांना पास व्हायचा असेल त्यांनी. असो.